नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sambhaji thange sir आपलं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी जी काही स्कॉलरशिपची परीक्षा झाली त्या परीक्षेच्या इयत्ता 8वीचा सेमी माध्यमाचा आपण फर्स्ट पेपर जो आहे भाषा मराठी आणि गणित यांची Answer key पाहणार आहोत. खरं तर Answer key बनवायला वेळ लागण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काही तांत्रिक अडचण आल्यामुळे मी बनवू शकलो नाही. दरवर्षी प्रत्येक वेळेस लवकरात लवकर आपल्या Answer key येतात, परंतु यावेळेस तांत्रिक अडचण आल्याकारणाने थोडासा उशीर किंवा विलंब झालेला आहे, त्याबद्दल क्षमस्व. तर पाहूया, माझ्याकडे जो सेट कोड आहे तो आहे ए सेट कोड. इथे दिसतोय पहा शेवटला खाली सेट कोड ए. इयत्ता 8वीचा पेपर पाहतोय आपण. तर आता पहिला प्रश्न जो आहे आपला तिथून सुरुवात करूया. पहिला प्रश्न जो आहे तो आहे 1 नंबरचा, त्याचं उत्तर जे आहे ते आहे 3 नंबर ऑप्शन. ठीक आहे, सग अधिक गती. त्यानंतर 2 नंबरचा जो ऑप्शन आहे, आता मी प्रश्न वाचत नाही कारण वेळ जाईल त्यात. 2 नंबरचा जो आहे त्याचा ऑप्शन नंबर आहे 4, विणणाऱ्या. 3 नंबर जो आहे त्याचा ऑप्शन नंबर आहे 2 पर्याय निवडायला सांगितले ते. आता विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस 2 पर्याय निवडायला सांगतात त्यावेळेस दोन्ही पर्याय तुम्ही अचूक वर्तुळ जे आहे ते रंगीत करणं किंवा तो दर्शवणं हे गरजेचं असतं. ज्यावेळेस एक सर्कल तुम्ही करता त्यावेळेस मार्क भेटणार नाहीत, तर ही खात्री करून घ्या कार्बन कॉपीवरून तुम्ही. 3 नंबरचा जो आहे त्याचे उत्तर आहेत पहा, 2 नंबर पर्याय खराटे एक हे आणि 4 नंबर पर्याय संकटे हे एक आहे. ओके, 2 आणि 4. त्यानंतर 4 नंबरचा प्रश्नाचं उत्तर आहे प्रथमा, 2 नंबर ऑप्शन. त्यानंतर 5 नंबरचा पर्याय जो आहे, 5 नंबरचा प्रश्न त्याचा आहे पहिला सकर्मक भावे. नंतर पुढे 6 नंबर जो आहे त्याचं उत्तर आहे 3 नंबर. एक मिनिट, इथे चुकून दुसरीकडे क्लिक झालंय. हां, पुढे जाऊया. आता जो पुढचा आहे पहा 6 नंबरचा, तो आहे 6 नंबरचा जो पर्याय आहे तो आहे केवल वाक्य, म्हणजे केवल वाक्याचा प्रकार येतो दिलेलं वाक्य. 7 नंबर जो आहे तो आहे साधा भूतकाळ. त्यानंतर पुढे जाऊया आता 8 नंबरच्या प्रश्नाकडे. 8 नंबरचा प्रश्न जो आहे तो पहा, 8 नंबरचा आता तुम्हाला दिसेल. तर 8 नंबरचा जो प्रश्न आहे त्याचा पर्याय यायला पाहिजे 3 नंबर, सामासिक शब्द बहुधा अव्यय असतात, हे वैशिष्ट्य नाही कोणत्या समासाचं, द्वंद्व समासाचं, बाकीचे वैशिष्ट्ये आहेत. 9 नंबरचा 4 नंबर पर्याय मळणी. त्यानंतर 10 नंबरचा 3 नंबर पर्याय मालिनी वृत्त इथे. 11 नंबरचा प्रेमाचा रेणू हे विज्ञान कथासंग्रह कोणी लिहिला आहे? तर 11चा आहे 4. हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो फारच अवघड गटातला म्हणूया, कारण हे बहुधा कोणाच्या वाचनात आलेला नसावा. तर प्रेमाचा रेणू डॉक्टर संजय ढोले यांचं विज्ञान कथासंग्रहाचं पुस्तक आहे. 12 नंबरचं पाहूया. जागल्या हे टोपण नाव कोणाचे आहे? तर हाही थोडासा अवांतर वाचनाचा म्हणजे तुम्हाला माहिती असणं गरजेचं होतं, थोडासा टफ लेवलचा किंवा हार्ड लेवलचा म्हणूया. 12 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 2, दगडू मारुती पवार. नंतर पुढे जाऊया. आता एक कविता दिली होती आणि तिच्यावर आधारित प्रश्न विचारले होते, ते पण पाहू. काय होते पहा प्रश्न. पहिला तर माणसाने कोणाशी सामना करावा असे कविते सांगितले आहे, 13 नंबरचा. तर 3 नंबर पर्याय परिस्थिती. 14 नंबर जो आहे त्याचा आहे 2 नंबर जीवनाची ध्येयपूर्ती. आता प्रश्न वाचत नाही. पुढे 15, 15चा 4 नंबर पर्याय संकटावर मात करताना मागे वळून पाहावे हे विधान विसंगत आहे. पुढे एक उतारा दिला होता ना, उतारावर आधारित प्रश्न विचारले होते. तर त्या अनुषंगाने <clears throat> 16 नंबरचा जे प्रश्न आहे त्याचा पर्याय 1 आहे, कालगणनांची उकल समजते. त्यानंतर 17 नंबर जो आहे तो 17 नंबर प्रश्न, एक मिनिट, 17 जो आहे तो पहा. 17मध्ये काय, 17चं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 बहुउपयोगिता. 18 नंबर जे आहे 18 नंबरचा पर्याय क्रमांक 3 नाणी संग्रह करणे हा अतिशय खर्चिक छंद आहे. त्यानंतर म्हणजे हे विधान असत्य. 19 नंबरचा 4 क्यू करुणाला समानार्थी शब्द क्यू आहे. 20 निकट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द त्याचा 1 दूर. त्यानंतर 21चा जो पर्याय आहे तो 1 नंबर पर्याय आहे. 2 असे अशुद्ध शब्द आहे त्याच्यामध्ये, आंतरजाल एक वाटतो आणि अजून एक पुढं आहे. नंतर 22 नंबरकडे जाऊया आता. 22, ठीक आहे. 22 नंबर चं उत्तर जे आहे ते आहे पर्याय क्रमांक 1 अरुणोदन, अरण्य रुदन, अरुणोदन नाही अरण्य रुदन. नेक्स्ट 23, 23 नंबर, 23चा जो पर्याय आहे तो आहे 4. ती जे काही वाक्प्रचार दडला आहे त्याचा विरुद्ध निरुत्साह वाटणे ही येणार आहे. त्यानंतर 24 नंबर, 24चा 1 देवाची करणी नारळात पाणी हे 24मधलं 1. 25चं दंत्यवर्ण विचारला होता. 25चं 2 पर्याय निवडायचे होते. 3 स हा दंत्यवर्ण आहे आणि हा एक न एक आहे न. त्यानंतर पुढे जाऊया.
आता गणिताच्या सेक्शनकडे जाऊया. गणिताच्या सेक्शनमध्ये आपण मराठीतूनच पाहूया. म्हणजे सेमी विद्यार्थी आहे, सेमीचे इंग्लिश आणि मराठी दोन्ही पण मधून समजतील तुम्हाला, म्हणजे पटपट घेऊया. 26 नंबरचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर यायला पाहिजे पर्याय क्रमांक 4. नंतर 27 जो आहे त्याचं यायला पाहिजे पर्याय क्रमांक 2. 28 जो आहे तो 2 पर्याय विचारले होते मला वाटतंय, हां 2 पर्याय. 28चं उत्तर आहे 1 पर्याय आणि 4 पर्याय. नेक्स्ट 29 2 पर्याय, पर्याय नंबर 2 162. पुढे आता 30 नंबर, हे पहा 30 नंबर, 30 नंबरचा जो आहे सिम्प्लिफाय करायला विचारलं तर सोडवा म्हणून 30, तर त्याचा पर्याय क्रमांक आहे 1. नंतर 31चा पर्याय क्रमांक आहे 4, 32चा पर्याय क्रमांक आहे 1, ठीक आहे. 33चा पर्याय क्रमांक यायला पाहिजे 4, 34चा पर्याय क्रमांक यायला पाहिजे 1. नेक्स्ट आता 35, 35 नंबरचा पाहूया. 35 नंबरचा काय पर्याय तो आहे 1 नंबर, म्हणजे राशी पूर्ण वर्ग आहेत, 2 राशी विचारल्या तर मला वाटतंय 35चं 2 ही एक सापडली, एक राहिले माझ्याकडून उत्तर बहुतेक, कमेंटमध्ये कळवतो मी तुम्हाला, ठीक आहे. एकच काढलं आहे मी, अजून एक पाहिजे होतं. नेक्स्ट 36कडे जाऊया. 36 36चं 3 आहे, 37चं 4 आहे, पर्याय क्रमांक 4. 38चा सुद्धा पर्याय क्रमांक 4च आहे. 39चा पर्याय क्रमांक 2 आहे. नेक्स्ट पुढे 40 नंबरचा प्रश्न घेऊया. 40 नंबरचा पहा, केची किंमत विचारली 40, तर त्याचं उत्तर आहे 4, म्हणजे 9, 4 पर्याय 9 उत्तरे. 41 9, 41 41चा पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, 41. 42चा पर्याय क्रमांक 1, 43चा पर्याय क्रमांक 1च आहे, ठीक आहे. 44चा पर्याय क्रमांक 2. पुढे जाऊया. 45, आता हे पहा 45, 45चा पर्याय क्रमांक आहे 4, म्हणजे इथं विचारलं होतं अयोग्य विधान. त्यानंतर 46, अयोग्य विधान काय होतं, दुसऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ पहिल्यापेक्षा 450 चौरस सेंटीमीटरने कमी आहे. 46चा पर्याय क्रमांक 4, 35 डिग्री, 35 डिग्री म्हणतोय. त्यानंतर 47, 47चे 2 पर्याय होते, पहिला पर्याय आहे 2 आणि दुसरा पर्याय आहे 3, ठीक आहे.
नेक्स्ट 48, 48चं ॲन्सर आहे 2, 384 चौरस किलोमीटर, चौरस सेंटीमीटर. 49चं 1, 360 पाने. नेक्स्ट पुढे जाऊया. आलेखावरती विचारलं होतं, ग्राफ्सवरती, तर 50 नंबरचा प्रश्न मला वाटतं 50, हां ठीक आहे. पहिला कोणता झाला होता आपला, एक मी चेक करतो मी. हां, 49 झाला होता. आता 50 नंबरचा पाहूया. 50 नंबरचा काय दिलं आहे हे पहा, आलेखावरती विचारलं होतं. एक मिनिट, हां 50, हां ठीक आहे. 50 नंबरचा, 50 नंबरला इयत्ता आठवीतील उपस्थित मुलांची संख्या काय त्याच्यावर विचारला होता. म्हणजे 50 नंबरचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 51 नंबरचा पर्याय क्रमांक 4, सहावी. 52 नंबरचा पर्याय क्रमांक 1, 10, एमची किंमत 10 येईल. 53चा पर्याय क्रमांक 4, 50. 54चा पर्याय क्रमांक 1, length of RS. Next question 55 number, 55 नंबरचा पर्याय, 55चा जो आहे तो ऑप्शन नंबर 2, 56चा आहे ऑप्शन नंबर 3, 57चा 2 पर्याय आहेत, 1 हा येतो आणि 1 3 येतो, 1 3. त्यानंतर 58 नंबरचा पर्याय क्रमांक 1. ठीक आहे. नेक्स्ट पुढे जाऊया. 59, 59 नंबरचा, आता 59 नंबरचा किती येतोय? पर्याय क्रमांक 2. 60 नंबरचा पर्याय क्रमांक 4, 61, 61चा 1. त्यानंतर 62चा 3 येतो, 30. यावेळेस मला वाटतं चक्रवाढ व्याज, सरळ व्याज आणि याच्यावर जास्त प्रश्न, 2-3 प्रश्न दिसलेले आहेत. त्यानंतर 63, 63, 63चं 2, हां सॉरी 1 नाही, 63चा 2 आहे, ऑप्शन नंबर 2, 1 हाफ म्हणजे हा एक येईल. पुढे 63 झाल्यानंतर 64कडे जाऊया. 64चं पहा, 64चा ऑप्शन नंबर 2 येतो. ठीक आहे, 64चा ऑप्शन नंबर 2 येतो. नेक्स्ट 65चा 4, 65 4, 66 1, 67 1. विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यात थोडासा प्रॉब्लेम वाटतो मला, एकच उत्तर येतं आहे अजून कदाचित हा प्रश्न आज म्हणजे हे पर्याय संदिग्ध वाटतो प्रश्न हा 67 नंबरचा, याला मी सर्कल करून ठेवतो वाटलंच तर. त्यानंतर 68, 68चा 4, 68चा 4. त्यानंतर पुढे जाऊया.
68पर्यंत झालं आहे आपलं. 69, हे पहा 69, 69चा काय पाहूया. 69चा आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे फक्त बी आणि सी हे काय आहेत, योग्य विधान पूर्ण करण्यासाठी योग्य बाबींची निवड करा, बी आणि सी. त्यानंतर 69चं 2 झालं, 69चं. 70चं 2 ऑप्शन आहे, 2 2 1 येतो आणि एक 3 1 येतो, 2 3. म्हणजे काय विचारलं होतं, प्रतलाचे निरीक्षण करून खाली योग्य विधान आहे. त्यानंतर 71, 71चं जे आहे ते तीन पर्याय नंबर आहे, 6900, 6900. नंतर 71चं, 71चं झालं, 72चं घेऊया. 72चं काय आहे पहा, 72चा पर्याय क्रमांक 2 10, 73चं 1, 8 m minus 13 bracket. त्यानंतर 74चं 1 80, नंतर 75चं 4, 2705. तर अशा प्रकारचे हे 75 क्वेश्चनचे ॲन्सर मी दिलेत, तुम्ही चेक करू शकता आपले ॲन्सर. आणि जे विद्यार्थी मित्र नवीन असेल आपल्या चॅनलला, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवरून जे काही व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येईल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया लवकरात लवकर, तोपर्यंत धन्यवाद.